भाव नाही फाव नाही फाव
भाऊ.
भाऊ नाही पाव पाव भाव भाव कोणता भाव?
मेडिकल कॉलेज.
कुठे?
तर तुम्हाला कळलं का प्रिशा काय बोलते ते? मला तर कळलंच नाही प्रिशा काय बोलते ते. तुम्हाला जर कळत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज उपवासाचा तापासाचा आम्ही गेलो होतो बाहेर आणि तिकडून आल्यानंतर खूप भूक लागलेली, मला फराळाचं करायचं होतं आणि मला ना फराळाचं करायला खिचडी वगैरे करायला वेळच नाही भेटला. सकाळची कामं आवरली आणि लगेचच आम्ही गेलो आणि तिथेच मग दुपार वगैरे झाली, दुपार होऊनही गेली. आल्यानंतर चिप्स वगैरे, नायलॉन चिवडा, चहा आणि ते खाल्लं सगळं.
इकडे लवकर. हे बघा किती छान दिसते बघा वेणी मस्त. हा असं फिर, असं फिर माय.
तर समीक्षाची वेणी मी न्यू स्टाईलची घातलेली, पण समीक्षाला काय आवडली नाही. म्हणली नको मम्मा मला नाही आवडत आहे, असं केलं तसं केलं. आणि मी चांगली घातली होती, तुम्हाला कशी वाटते बघा बरं.
दाखव.
तर छानपैकी मी तिचं नाव पण ठेवलं टोपी वेणी म्हणून. तर तिला काय आवडलं नाही माझ्याकडचं, कसं एकदम रिॲक्शन करून बघते, बघू शकता. तर संध्याकाळी आम्ही आलो होतो बाहेर वेदांत, मी म्हटलं थोडंसं काहीतरी घ्यावं रताळे वगैरे आणि लगेचच यावं. तर छत्री वगैरे काहीच आणली नव्हती आणि आम्ही आलो आणि पावसाला सुरुवात झाली. तर आम्ही इथे अडकलेलो आहे या दुकानामध्ये आणि बाहेर भरपूर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थांबलो आहे आम्ही इथं. भरपूर वेळ झालं थांबलो होतो तरी पाऊस काय उघडत नव्हता आणि छत्री आणायचं मी विसरले, पाऊस नव्हता म्हणून छत्री काय आणलीच नव्हती.
आम्ही बाहेर आलो, छत्रीच घेऊन नाही आलो, आम्ही अडकलो पावसात. बाहेर पाऊस यायला लागला आता भरपूर आणि आम्ही अडकलो आता पावसात, जायला काही हेच नाही, थांबलो आता इथे. काहीच नाही घेतलं आम्ही, पण आलो.
तर नशीब ते तरी बाहेर होते, तर मी त्यांना लगेच फोन केला, म्हटलं आम्ही पावसात अडकलो, आम्ही छत्री वगैरे काहीच नाही आणली. तर मग लगेच ते म्हटले की ठीक आहे मी येतो. मग ते आले आणि म्हटलं आता जीवात जीव आला, कारण पाऊस उघडायच्या काय मार्गावर नव्हता. खूप वेळ पाऊस पडत होता आणि आम्ही अर्धा तास तरी तिथं थांबलो होतो. आणि मग ते आले, तुम्ही बघू शकता इथं रस्त्याच्या पलीकडे ते आहेत आणि आम्हाला आता घेऊन जायला आलेले छत्री घेऊन. तर एकाच छत्रीमध्ये आम्ही जाणार आहेत. आता बघूया काय होते ते.
एका छत्रीमध्ये आम्ही बसलो खरं, पण खूप भिजले मी. एका बाजूने भरपूर भिजले, सगळी साडी भिजली पाठीमागून पण आणि एका साईडने पण, आणि हे पण भिजले थोडे थोडे. आणि वेदांमध्ये होता तर तो थोडासा वाचला. तर आम्ही छत्रीत जेव्हा आलो तेव्हा भरपूर असं पाऊस यायला लागला अजूनच. कसं तरी आलो, घरी आल्यावर चेंज केलं. अजून मला खिचडी करायची बाकी होती आणि खिचडीसाठी मी मीठ आणायला गेले होते आणि म्हटलं थोडंसं काहीतरी अजून वेपर्स वगैरे घेऊन यावे. तर आता तूप टाकलेलं आहे इथं. सकाळीच मी खिचडी साबुदाणे भिजायला टाकलेले, पण खिचडीच करताना आली दुपारी, कारण वेळ झाला होता भरपूर, त्याच्यामुळे जे आहे तेच खाल्लं. आणि आता म्हटलं संध्याकाळी आपण खिचडी करूया. तर आता इथे खिचडी करायला मी लागलेली आहे मस्तपैकी. आज खिचडी बनवणार आहे आणि खिचडी रताळे आणायची होती मला, पण रताळे काय मला भेटले नाहीत म्हणून केळीचे चिप्स घेतले आणि रात्री दूध वगैरे पिलं आणि झोपलो. तर त्यानंतर दुसऱ्या उद्या सकाळी
चला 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 चला.
इथे ह्या रेनकोटला बॅगचा कवरची गरज आहे.
कोणत्या? नाही, पण तिला ओझं होतं ना रस्त्याने चालताना.
काय म्हणते ती, काय म्हणती?
बॅग घेऊन चालायचं.
घाला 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 घाला, बाहेर पाऊस आहे, घाल.
बॅग घेऊन चालायचं तिला लय ओझं होतं.
वाव, छान आहे.
दे इकडं.
नका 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 नका.
धर.
आपल्याला कुठं जायचंय? कुठं जायचंय? पप्पाकड, दीदीकड. चला मग, आवरा आवरा आवरा. ताईकड, दादाकड. हा चला मग, लवकर लवकर आवरा, लवकर लवकर आवरा. बर, दीदी म्हणली प्रेशा कधी येणार आहे खेळायला? ताई, हा ताई म्हणली.
काय म्हणते काय?
नानकुलाच पिशवी.
चला.
पीठ मी ते बाजरी.
हा, दुसरी पिशवी.
हा बरं, हे तर आण, दोन प्लेट या. आज खाणार आहे आम्ही मंचुरियन. काय खाणार आहे?
तुम्ही क्या करू?
मंचू.
येताना पण पाऊसच लागला.
मंचू म्हण ना.
येताना मंचुरियन घेऊन आलो आम्ही आणि मस्तपैकी आता मंचुरियन खाणार आहे आम्ही.
डेंग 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 डेंग. हे बघा कसं बसलं.
कसं लागतंय?
आवडतं.
कोणतं घेतेस?
त्याच्यामुळे हे दिसतंय.
आता तुम्हाला देऊ हे? कसं लागतं बघा ना.
या खायला.
त्यानंतर वेदांतला शाळेतून घेऊन आलो मुलांना आणि मुलं खेळत बसले तिथं बघा आजीसोबत आणि रुपाली बसली. तर आता ना सगळेजण आता आम्ही गेलो होतो ना बघायला फ्लॅट, तर असं वाटतं की आता रुपाली आमच्यासोबत नाही येणार आहे किंवा राहायला नाही येणार सगळ्यांचं असं म्हणणं झालं आहे. कारण आम्ही एकट्यालाच फ्लॅट बघायला जातो, रुपाली ते काही येत नाही आहेत. त्याच्या म्हणण्याने तुम्हाला असं गैरसमज झाला असेल की ते एकटेच फ्लॅट घेणार आहे किंवा दुसरीकडं मग वेगवेगळेच राहणार का, तर असं नाही आहे. आम्ही जिथं कुठं पण फ्लॅट घेऊ ना तिथं आम्ही सोबत सोबतच राहणार आहे, सोबत सोबतच घेणार आहेत. तर बघू आता काय होतं आहे, पण आमची इच्छा तर तीच आहे सोबत घ्यावं, कारण कधी पण गरज वगैरे पडली तर ते सोबत आपले नातेवाईक
कसं होतं? कसं सांग, सांग ना कसं होतं ते तर सांग.
चालू केलाय म्हणून ते झालंय.
असलेले किती पण उपयोगाचे असतात.
नाही बरोबर सांगतो वेदू तू, बरोबर आहे, बरोबर आहे खरंच. अरे माझं तो सांगतोय ते
काय ते सांग ना वेदा.
त्या पंख्याच्या बटनावर बसला होता मच्छर.
काय तसेच आहे पाणी.
उष्टय बाळा, उष्टय छे.
बाळा.
तर संध्याकाळचा चहा आम्ही पीत बसलेलो आहे आणि चहा बिस्किट वगैरे चाललं आहे. रुपालीला आणि त्या आईंना जायचं आहे तिकडं, त्याच्यामुळे चहा वगैरे केला आणि आता ते चालले तिथं गप्पा वगैरे चाललेले आहेत सगळ्यांच्या.
आगाव टकलं. तिला त्यात दूध टाकायचं.
धर धर. आता जर नीट खाल्लं नाही ना बघ.
आगाव.
मी खाऊ.
दूध घ्यायचंय ना एक चिटकी.
चला चल ना येते.
इथूनच घेऊन दे.
कोणतं कोणतं?
ते पोंग्याचं पोंग्याचं हिरवं ते निळ्या कलरचं पोंगे.
हे हे काय टाटा.